नमस्कार. क्विल ड्रायव्हर प्रस्तुत आणि पुन्हा एकदा राणी मोरे लिखित एक अनोखं अनाथपण या कथेचे वाचन करते आहे मी संगीता वेताळ. आई ग, ऐक ना. आईला मिठी मारतच अनुजा लाडात आली. काय ग अनु? आईने पोळ्या लाटता लाटता अनुचा गोड पापा घेतला. आई आपल्याला लाडानं अनु म्हणते आहे आणि पापा सुद्धा घेतलाय, म्हणजे आज ती चिडलेली नाही. छोट्या अनुजाला खूप भारी वाटलं. आई ग, माझी परीक्षा झाली, निकाल लागून मी पाचवीत गेले. अगं बाई, खरंच की? मग आता काय आज्ञा राणी सरकार? आता 2 महिने सुट्टी, काय करायचं एवढ्या मोठ्या सुट्टीचं? तू पण रोज ऑफिसला जातेस, मला बोर होतं ग घरात. आई ऐक ना, मला त्या समर कॅम्पला पाठवशील? अच्छा अच्छा, ह्यासाठी लाडीगोडी चालली आहे का माझ्या बाबूची? मी आजच येताना सगळी माहिती विचारून घेते. हा, खुश? आईनं हळूच आनंदाने लाल झालेल्या अनुजाचा पुन्हा एकदा पापा घेतला. तेवढ्यात काकांची चाहूल लागली तशी अनुजा घाईघाईनं खाली मान घालून तिच्या खोलीत गेली. काकाच्या पाठीवर छोटी भूमिका लटकली होती. किती लाड करतात काका तिचे, पण माझ्याकडे पाहतही नाहीत. आणि आई, आई पण लाड करते तिचे अगदी रोज, आणि माझे कधीतरी, तेही काकांच्या नकळत. आई म्हणते आम्ही दोघी बहिणी बहिणी आहोत, मग अशी का वागते ती माझ्याशी? आणि काका, काका तर जाऊ दे, आज फक्त समर कॅम्पचा विचार करायचा. स्विमिंग, सिंगिंग, स्टोरी रीडिंग आणि गेम्स, अजून काय काय. माझी बेस्टी गायत्री पण असणार आहे सोबत, कसली भारी मजा येणार आहे. या सगळ्या सुखस्वप्नात अनुजाचा अख्खा दिवस गेला. आता आई कधी घरी येते असं तिला झालं. आणि एकदाची आई आली, पण काका सोबत असल्यामुळे काहीच विचारता येत नव्हतं. जेवताना भूमिका आणि काकांची बडबड सुरू होती. आई सुद्धा मधून मधून त्यांच्यात सहभागी होत होती. काकांच्या कुठल्या तरी नातेवाईकांचं लग्न होतं गोव्याला, तिकडे जायचं प्लॅनिंग सुरू होतं. लग्न आणि फॅमिली ट्रिप दोन्ही करूनच येऊ असा बेत होता. अर्थात अनुजा त्यांच्यामध्ये नव्हतीच. अनुजाचं नेहमीप्रमाणे मुक्यानं जेवण झालं आणि ती तिच्या खोलीत निघून गेली. बाहेर भूमिका काकांजवळ लग्नाला जायला नवीन कपड्यांसाठी हट्ट करत होती. अनुजाला तिचा बाबा आठवला. मीही किती हट्ट करायचे आणि माझा बाबा ते सगळे पूर्ण करायचा.
किती सुंदर घर होतं आपल्या रत्नागिरीचं. आजी, आई, मी आणि माझा बाबा किती लाड करायचे सगळे. बाबा तर घोडा व्हायचा, मला हवी ती वस्तू आणून द्यायचा. गार्डनमध्ये फिरायला न्यायचा, आईस्क्रीम द्यायचा आणि रात्री फिरायला जाताना बाबा खांद्यावर उचलून घ्यायचा. मी बाबापेक्षा मोठी व्हायचे. कसली मज्जा यायची. ऑफिसमधून येताना चॉकलेट आणायचा. आल्या आल्या अनु अनु, मी दिसले नाही तर घर डोक्यावर घ्यायचा. बाबा, आता तुला नाही का रे आठवण येत तुझ्या अनुची, तुझ्या बार्बी डॉलची? तिने कपाटातून बाबांनी वाढदिवसाला दिलेली बार्बी डॉल काढली. किती धमाल असायचे, बर्थडे पार्टी आणि केवढे सारे गिफ्ट. पण ह्या वर्षीच्या बर्थडेचं सेलिब्रेशन झालंच नव्हतं. आईने फक्त शाळेतल्या मुलांसाठी चॉकलेट दिले होते. बाबाने न विसरता फोन केला होता. गिफ्ट पेंडिंग आहे म्हणाला. तुला सुट्टी पडली की गावाला ये, मग देतो तुला गिफ्ट आणि सेलिब्रेट सुद्धा करू. विसरला का रे बाबा तू तुझ्या परीला? बाबाच्या आठवणीनं तिचे डोळे मूकपणाने व्हायला लागले. काकाच्या भीतीनं तिला जोरात रडताही येत नव्हतं. ती मनातल्या मनात बाबांशी बोलत राहिली. तुला माहित आहे का बाबा, सध्या आई सुद्धा किती बदलली अरे. काका समोर नसले तरच ती माझी आई असते, नाहीतर त्या भूमिकेची आई आणि काकांची बायको. आईशी किती बोलायचं असतं, पण तिला वेळच नसतो माझ्यासाठी. मग सगळं ह्या बार्बी डॉलला सांगावं लागतं. पण ही फक्त ऐकून घेते, काहीच बोलत नाही. जवळ घेत नाही, डोक्यावरून हात फिरवत नाही, पापा घेत नाही आणि मी रडले तर ही माझे डोळे पण पुसत नाही. रडता रडता आईची वाट बघून अनुजाला झोप लागली. रात्री जाग आली तेव्हा कोणीतरी तिच्या केसात हात फिरवत होतं. तिने डोळे किलकिले करून पाहिलं. आई होती. आईने अनुच्या गालावरून हात फिरवला. अनु, नाराज झाली का तू? लग्नाला येता येत नाही म्हणून रडलं का माझं बाळ? आईचा आवाज भरून आला होता. अनुच्या गालावर आईच्या डोळ्यातलं पाणी उघडलं. नाही आई, अगं खरंच नाही. मलाच इच्छा नाही लग्नाला यायची. मला समर कॅम्पला जायचंय, माहित आहे ना तुला? तिने घाईघाईत आईचे डोळे पुसले. मग रडली का तू बाबू? अगं ते ना, मला आजीची आठवण आली म्हणून. तिने चक्क थाप मारली. बाबाचं नाव घेतलं असतं तर आई भडकलीच असती हे तिला माहित होतं. ह्या माणसामुळे माझं आणि माझ्या लेकीच्या आयुष्याचं वाटोळं झालंय, त्याचं नावही माझ्यासमोर घ्यायचं नाही असं ती ओरडून ओरडून आजीला बोलताना तिने खूप वेळा ऐकलं होतं.
अरे वा, आजीची आठवण आली का माझ्या बाबूला? मग एक गुड न्यूज आहे. काय गुड न्यूज आहे सांग ना आई. आज की नाही ऑफिसमध्ये आमच्या अनुसाठी आजीचा फोन आला होता. आजीचा फोन माझ्यासाठी? वाव, काय म्हणाले आजी? आजीने अनुला सुट्टीत आंबे करवंद खायला रत्नागिरीला बोलावलंय. मजा आहे बुवा एका मुलीची. खरंच आई? अगदी खरं. मग जाणार का अनुताई रत्नागिरीला? तू म्हणशील तसं, माझं काहीच म्हणणं नाही. अनुने हुशारीनं निर्णय आईवर सोपवला, तिला त्रास होऊ नये म्हणून. अगं जा तू, आम्ही पण लग्नाला जाऊ, तूही जाऊन ये. पण यायच्या आधी एकदा तुझ्या बाबाला फोन करून विचारून घे. हा, फोन आजीचा होता, बाबाचा नाही. हो आई, तू म्हणशील तसं. तू म्हणत असशील तरच जाईन मी गावाला. मग ते समर कॅम्पचं कॅन्सल करून टाक. मनातला आनंद चेहऱ्यावर दिसू न देता तिने आईचं मन जपलं. ठीक आहे, झोप आता शांत. उद्या आजीला फोन करून कन्फर्म करून टाकू. आई तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली. अनुला स्वप्नातही रत्नागिरीचं घर, ते चांदणं पांघरलेलं भलं मोठं अंगण, बागच्या दाराचा मोठा कलमी आंबा, नारळ, करवंद सगळं डोळ्यासमोर दिसत राहिलं. 2 वर्ष झाली ते घर सोडून, पण अजूनही लख्ख आठवत होतं सगळं. आजीचा मऊसूत हात आठवत राहिला आणि ठळकपणे आठवत राहिला बाबा. आता घरी गेल्या की बाबाकडे खूप हट्ट करायचे. भूमिका काकाकडे करते ना अगदी त्याहून जास्त. नवीन कपडे घ्यायचे, बाबाच्या खांद्यावर बसून चांदण्यात फिरायचं, आईस्क्रीम खायचं, चॉकलेट आणायला सांगायचे, सगळे सगळे लाड पुरवून घ्यायचे. तिथे गेल्यावर काय काय करायचं याचे मनोरे रचता रचता अनु झोपून गेली. आईची परवानगी असल्यामुळे अनुने दुसऱ्या दिवशी आजीला फोन लावला. बाबा ऑफिसात असल्यामुळे त्याच्याशी बोलता आलं नाही, पण आजी आतुरतेने तिची वाट पाहत होती. आई, भूमिका आणि काका रत्नागिरी स्टेशनवर अनुला सोडून पुढे गोव्याला जाणार होते आणि आजी बाळू काकाला अनुला स्टेशनवर घ्यायला पाठवणार होती. पुढच्या आठवड्यात निघायचं होतं. अनुने बॅग भरून ठेवली. कधी सरतील हे 8 दिवस असं अनुला वाटलं. एक दिवस आईचा मूड बघून तिने विचारलं, ए आई, ऐक ना ग, रत्नागिरीच्या वाडीत विहीर आहे ना ग? हो आहे ना. का ग? मी आता समर कॅम्पला राहिलेलं स्विमिंग तिथे शिकणार आहे. अरे वा, खूपच खुश आहे एक मुलगी. गावी जायला लागणार, स्विमिंग शिकायला मिळणार, आंबे खाणार, मज्जा आहे बुवा. आई मोकळेपणाने म्हणाली आणि अनुचा चेहरा हसू आणि स्वप्न दोन्हीत फुलून गेला. आई, काका ऑफिसला गेल्यावर अनु गायत्रीला विश्वासात घेऊन बाजारात जाऊन आली. खाऊच्या साठवलेल्या पैशातून बाबासाठी तिने एक हातरुमाल घेतला आणि तो बॅगेच्या तळाशी ठेवून दिला.
किती खुश होईल ना बाबा त्याच्या बार्बीने त्याला गिफ्ट दिल्यावर. कल्पनेतही तिला खूप आनंद झाला. उद्या जायचं. आईची गडबड सुरू होती. इतक्यात फोन खणखणला. आई कामात होती म्हणून अनुनेच फोन उचलला. हॅलो, अनुजा आहे का? बाबाचा फोन. अजूनही तसाच आवाज. हॅलो बाबा, अरे मीच बोलतीये, तुझी बार्बी डॉल. तू अनुजा का बोलतो आहेस? भावलीच म्हण ना. मी बॅग भरलीये, उद्या येते मी तुझ्याकडे. बाबा, मला खूप बोलायचंय तुझ्याशी. आपण खूप मज्जा करू. आपण ना उद्या नदीवर जाऊ आणि आणि ना. हॅलो, थांब अनुजा, ऐकून घे. तू आता येऊ शकत नाहीस बाळा. अगं मनालीला ना ताप आलाय, तुला इन्फेक्शन होईल. तिला ताप उतरला की मी माणूस पाठवतो तुला न्यायला. अरे येऊ दे ताप तिला, काही होणार नाही मला. तुझी बार्बी डॉल स्ट्रॉंग आहे आणि आला तरी आपण डॉक्टरकडे काकांकडे जाऊ ना. मी न रडता इंजेक्शन घेईन आणि ते कडू औषधही घेईन, तुझी शपथ. येते ना बाबा मी, येऊ ना बाबा? बोल ना बाबा. हॅलो हॅलो बाबा. फोन कट झाला होता. तिने मोठ्या कष्टाने स्वतःला आवरत आवरत आईला सगळं सांगितलं. आईची खूप चिडचिड झाली. सगळं प्लॅन केलंय, तिकीट बुक केली आहेत, आयत्या वेळी गोंधळ घालतो हा माणूस. जुनी सवय आहे याची, मुद्दाम करतो हा मला सगळं त्रास देण्यासाठी. मी काय करायचं आता, कसं मॅनेज करायचं? अनु, घटस्फोटाच्या वेळी तू कोर्टात सांगितलंस मला आईबाप दोघेही हवेत आणि तू लहान असल्यामुळे माझ्या गळ्यात पडलीस. मी माझा संसार सांभाळून तुला कसं सांभाळते हे माझं मला माहीत. 8 दिवस सुद्धा हा माणूस तुझी जबाबदारी घेऊ शकत नाही. तुझ्यापेक्षा ती मनाली जास्त प्रिय आहे त्याला, कारण ती तिची मुलगी आहे जिच्यासाठी वेडा होऊन त्यानं आपल्या दोघींना सोडलं. आई खूप भडकली होती. बोलता बोलता तिला धाप लागली. अनुने तिला पाणी आणून दिलं. आई शांत हो, तू उद्या जा गोव्याला, मी राहीन कामवाल्या मावशींसोबत इथेच. आणि कॉलनीतली मुलं आहेत ना, मी व्यवस्थित राहीन, काळजी करू नकोस. अगं मला ताप येऊ नये म्हणून काळजीपोटी बाबांनी केलं आणि मी बरी झाली की तो माणूस पाठवणार आहे मला न्यायला. जा तू बिनधास्त, माझी काळजी नको करू. तिने आईला समजावता समजावता स्वतःलाही समजावलं. दुसऱ्या दिवशी तिला आणि कामवाल्या मावशीला हजार सूचना देऊन आई, काका आणि भूमिका गोव्याला निघून गेले. अनु विमनस्कपणे बॅगकडे बघत बसली. तिने बाबासाठी घेतलेला तळाशी लपवलेला रुमाल काढला. किती काळजी आहे बाबाला माझी. मला ताप येऊ नये म्हणून पोस्टपोन केलं त्यानं माझं येणं. अनुला तिच्या बाबाची खूप आठवण आली. तिने फोन फिरवला. हॅलो. पलीकडून नाजूक आवाज आला. हॅलो, मी अनु बोलतेय, बाबा आहे का?
तू कोण बोलते आहेस? अगं मी मनाली, बाबा बाहेर गेलाय. हाय मनाली, कशी आहेस? ताप उतरला का तुझा? अगं मला कधी ताप आला, मी तर ठणठणीत आहे. उद्या आम्ही सिमल्याला जातोय ना ट्रिपला, सो आई बाबा खरेदीला गेलेत. कोण आहे ग मनू? हा आजीचा आवाज होता. अनु आहे आजी. आजीने फोन घेतला. म्हणाली, अनुबाळा, मी तुला तिकडेच आंबे पाठवून देते हा राजा, तू पुढच्या वर्षी ये रत्नागिरीला. अनुच्या हातातून फोन गळून पडला. आई, काका, भूमिका समुद्रकिनारी गोवा ट्रिपला आनंद अनुभवत होते. बाबा, मनाली आणि तिची आई थंड सिमला ट्रिपची मजा घेत होते. आणि अनु एका हातात बार्बी, एका हातात बाबाला घेतलेला रुमाल आणि भरल्या डोळ्यांनी, जळत्या काळजाने आईबाप जिवंत असूनही अनुभवत होती एक अनोखं अनाथपण.